मित्रांनो, इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात Shubhman गिलने कर्णधार पदाला साजेशी कामगिरी केली. त्याने 311 चेंडूत 21 चौकार आणि 2 षटकार मारत 64.31च्या स्ट्राईक रेटने द्विशतक ठोकलं. तर सामन्यात एकूण 269 धावांची ऐतिहासिक खेळी केली. यासह Shubhman गिलने अनेक विक्रम आपल्या नावावर केले आहेत. पहिला रेकॉर्ड म्हणजे तो सेना देशांमध्ये द्विशतक करणारा पहिला आशियाई कर्णधार बनला आहे. यानंतर दुसरा रेकॉर्ड इंग्लंडमध्ये द्विशतकी खेळी करणारा तिसरा भारतीय ठरला आहे. तर इंग्लंडमध्ये सर्वात मोठी कसोटी खेळणारा पहिला भारतीय कर्णधार बनला आहे. तिसरा रेकॉर्ड म्हणजे भारताचा सर्वात तरुण कर्णधार म्हणून कसोटीत द्विशतक करणारा गिल दुसरा खेळाडू ठरला आहे. यासह मित्रांनो, Shubhman गिलने इंग्लंडविरुद्धच्या कसोटी मालिकेत लगातार 2 सामन्यात एक शतक आणि द्विशतक लगावण्याचा मान मिळवला आहे. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली Shubhman गिलची धमाकेदार कामगिरी ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.